भुदरगड तालुक्याच्या पश्चिम भागात पावसानं लावलेल्या दमदार हजेरीनं भात रोपांची पेरणी करण्यात आली होती. आता भात पिकाच्या लावणीला सुरुवात झाली आहे. या तालुक्यात खरीप हंगामात प्रामुख्यानं भात पीक घेतलं जातं. सध्या तालुक्यात भात पिकाच्या लावणीला वेग आलाय. शेतकरी वर्ग शेतात असल्यामुळं त्याचा परिणाम आठवडी बाजारावर झालाय. बळीराजा मुसळधार पडणाऱ्या पावसात रोप लावण करण्यात मग्न आहे. भुदरगड तालुक्यात यंदा मृग आणि त्यानंतरच्या पावसाच्या दोन नक्षत्रांनी शेतकऱ्यांची निराशा केली आहे. त्यामुळं पेरणी आणि रोवणीची कामं लांबणीवर पडली होती. आता मात्र भाताची तरवा योग्य झाल्याचं पाहून शेतकरी लावणीच्या कामाला जुंपलाय. भात लावणी हा कोकणातील बळीराजाच्या आयुष्यातील महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळं बळीराजा आपल्या कुटुंबातील लोकांसह गावातील इतर कुटुंबातील लोकांनाही भात लावणीच्या कामात सहभागी करून घेत असतो. या पद्धतीला बदली कामगार पद्धत म्हणून ओळखलं जातं. त्याचप्रमाणे शेतमजूर उपलब्ध झाल्यास 200 ते 250 रुपये मजुरीवर भात लावणीसाठी घेण्यात येतो. सध्या बळीराजा आनंदात असून भात लावणी आणि नाचणा लावणी कामाची लगबग सुरू आहे. भात लावणीला भागात चिखल करण्यासाठी सध्या बैलजोडीचा वापर दुर्मिळ झाला असून या जागी पॉवर ट्रेलरचा वापर होत असल्याचं शिवारात दिसून येत आहे. रोप लावणीला पावसाच्या पाण्याची आवश्यकता असते. हे पाणी डोंगर माथ्यावरून वाहत आलेलं असतं. ते आपल्या अन्य शेतकरी बांधवांच्या साहाय्यानं बांध फोडून जिथं भात लावणी सुरू असते तिथं आणलं जातं. पावसाच्या दमदार हजेरीमुळे भात लावणीसाठी पाण्याची उपलब्धता झाल्यानं भात लावणीच्या कामाला वेग आलाय.